काय करतीस?
भाकरी घालतोय.
म्हातारं कुठे गेलं?
गेले तिकडे, तुकाराम बुवाच्या तिकडे.
किती भाकरी घालायची आहेस मग आता?
काही एक दोन घालीन.
बस होतील तेवढ्या?
तर काय.
म्हणजे तू किती वर्षापासून तुला भाकरी घालायला यायला लागल्या ग?
मी जलमल्यास सासूबाईच्या राजावर नाही कधी घातली. सीतामाई करायला लागली तिथना मी चूल बघितली नाही. सीतामाई करते करते तर सुना आल्या. 2 वर्षा अक्षरशः बाहेर आली. तीन केला ती गेल्याच्या नंतर मी आपली येडी वाकडी भाकरी घालायला लागलो, तर मला भाकरीच नव्हती येत.
असं आहे काय? मग आता येतात चांगल्या ना अगदी?
आता येतात, तुला दिल्या होत्या ना परवा येड्या वाकड्या.
अशी थोपटल्यावर चांगली येते भाकरी, नाही?
पहिले सुडक्या बाबा घालायचे रेपक, आता कोण सुडकं घालताय घेताय. तुला ना होय ह्यांचा लय द्या ना.
हो. भाजी कसली केलीस?
सुकट टाकले ना आंब्यात.
सुकट केलीस काय?
मग. आज शुक्रवार ना.
हो हो, शुक्रवार आज. Subscribe to my YouTube channel.